आज आत्यानी ना सांडगे घातलेत. हे बघा सांडगे केवढे छान दिसत आहेत. सांडग्याची भाजी खूप छान होती. तर ही सांडगे का सांडग्याचं पीठ कशाचं आहे तर हरभरा डाळ, मटकी डाळ, त्याच्यामध्ये थोडासा ओवा, जिरे आणि धने थोडेसे भाजले, जास्त पण नाही, नुसते गरम कढईमध्ये थोडेसे हे करून घेतले, हलवून घेतले आणि ते घालून दळून आणलं होतं. ते सांडग्याचं पीठ दळून द्या म्हणजे बरोबर देतात. मग त्याच्यामध्ये आत्यानी लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ आणि लसूण, थोडीशी कोथिंबीर कुटून असे घालून पीठ हे केलं आणि आज घातले सांडगे. आज काय रानातलं एवढं काम नव्हतं, मग आत्यानी छान असे सांडगे घातलेत. अजून थोडंसं पीठ उरले, मग त्याचं उद्या घालतील. मी गेलेले होते लग्नाला, त्याच्यामुळे आत्यानी एकटीनं दोघे असतो तर झाले असते घालून. आणि हे बघा ही पिल्लं, ह्यांना आत नाही हे केलेलं. हे काय अजून तिकडे बेडच्या खाली एक जण बसले, हे एकीच आहे, ते तिजे आहे, ती ओरडतीये का तर हे तिचं पिल्लू आहे. आणि एक तिकडे बोकड, हे पण बोकडच आहे. हे खूप छान आहे दिसायला. ह्याची मम्मी वेगळी आहे. हे बघा, चल ये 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 ये. हे जरा वेगळ्याच स्टाईलने चालतंय, पाय वाकडे त्याचे. ये, लहान आहेत जरा. आत्यांचं छान मस्त असं चालू आहे. चुलीला पोतारा देऊन घेतलाय आणि इथलं खूपच उकडलं होतं, मग थोडंसं सारवण चालू आहे. चुली केवढ्या आत्याने डेकोरेशन केलं बघा, भारी एकदम छान दिसत आहेत ना. तर थोडंसं सारवण चालू आहे आत्यांचं. आता लावतो आम्ही जाऊन ती मिरचीची रोपं. ते बघा तिकडून शॉर्टकट येण्याचा आहे का नाही. आत्या मारतात म्हणून आत्यांपासून जरा थोडेसे हे असतात, त्या सावध असल्यासारखेच असतात. आणि मामांचं चालू आहे काम रानामध्ये. आता इथं झालं सगळं, आता मल्चिंग हातरायचं राहिले. ते भोत काय होतात लांब असल्यामुळे त्याच्यात माती ढकलायचं काम का चालू आहे मामांचं. तर आता आम्ही दोघी जाणार आहे आणि मिरचीची रोपं लावून घेणार आहे, कारण परत जायचं आहे मला उद्या बाहेर.